हाय गाईज, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तर मी आज करणार आहे पनीरची भाजी. तर मी तुम्हाला त्या पनीरच्या भाजीची रेसिपी दाखवते. त्यात मी काय काय घालणार आहे आणि मसाले काय काय वापरणार आहे ते मी तुम्हाला सांगते. तर इथं मी बारीक कट करून असं पनीर घेतलेलं आहे, असं पनीर घेतलेलं आहे, छोटे छोटे तुकडे पावशेर पनीर घेतलेलं आहे. आणि पनीरसाठी मी मसाला बनवण्या बनवा बनवायचा आहे. त्यासाठी मी काय केलेलं आहे, मध्यम आकाराचे चार कांदे असे कापून घेतलेले आहे. चार टॅमॅटो, जेवढे कांदे घेतले आहेत तेवढेच टॅमॅटो घेतले आहे, चार टॅमॅटो घेतले आहे. आणि इथे मी आहे ना दहा बारा काजूचे बारीक तुकडे करून घेतलेले आहे. इथे मी लसूण घेतला आहे, इथं मी आलं घेतलंय थोडंसं, लसूण एक कांडी घेतलाय आणि आल्याचा एवढा एवढा तुकडा घेतलाय. आणि त्यात एक लाल मिरची घेतली आहे काश्मीरी, ती त्यात टाकणार आहे. तर हे मसाले आता मी सगळे मसाले हे शिजवून परतून आणि शिजवून घेणार आहे आणि मग मी पनीरची भाजी करणार आहे. मी तुम्हाला दाखवतेच पुढे कसं करणार आहे. इथून खिडकीतनं माझ्या चेहऱ्यावर ऊन येते ना. आणि त्यासाठी लागणारे आपल्याला मसाले घेतलेले आहेत. धना पावडर घेतली आहे, हा गरम मसाला आहे, अख्खा गरम मसाला मी भाजून त्याची पावडर करून ठेवते, तर तो आहे हा. आणि हा आपला किचन किंग आहे, हा पनीर मसाला आहे. हे आपलं तिखट नाही, काश्मीरी लाल मिरचीचं पा पावडर आहे ही. आणि ही आपली कस्तुरी मेथी आहे आणि हे जिरे आहे. तर आता आपण काय करू, पहिलं आहे ना आपण मसाले आपले भाजून परतून कसे शिजून घ्यायचे मी तुम्हाला दाखवते. असे ह्या मसाल्यामध्ये जर पनीरची भाजी केली ना ती खूप खूप टेस्टी होते, खूप टेस्टी होते. तर चला आपण सुरुवात करू. कढई आपली तापलेली आहे, तेल घालून घेते. थोडंसं अर्धा चमचा पण कमी मी तेल घातलं आहे त्याच्यामध्ये. आता त्याच्यात मी हा कांदा घालून घेते, हा कांदा घालून घेते. कढई आपली छान तापली आहे. कांदा थोडासा तेलावरती मी असा त्याला हे करून घेते, परतून घेते थोडासा. नक्कीच तुम्ही असा मसाला करून पनीरची भाजी करून बघा, खूप खूप छान होते ती, टेस्टीला खूप लागते ती. आता पण आपला कांदा थोडासा परतला गेला. आता मी त्याच्यामध्ये हे सर्व घालून घेते. टॅमॅटो, हे आपले टॅमॅटो, जितका कांदा घेतलाय नाही तितकेच मी टॅमॅटो घेतले आहेत. काजूचे तुकडे, लसूण आणि मिरची आणि आलं. आता हे सगळं मी घातलं आहे आणि सगळं हे एकजीव करून घेते.
एक मिनिट असं मी सगळं हे परतून घेतलं आहे आणि आता मी ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालणार आहे. पाणी घातल्यामुळे ना आपला कांदा, टोमॅटो, काजू हे सॉफ्ट होईल एकदम आणि असं एकदम स्मूथली वाटण होईल त्याचं. त्यामुळे मी त्यात थोडंसं पाणी घालते. आपल्याला थोडंसं पाणी घालून आपल्याला आपला हा मसाला चांगला शिजून द्यायचा आहे. जेवढा तो छान शिजेल तेवढी त्याची टेस्टी आहे. हे पहा, आता मी त्याच्यावर झाकण ठेवून मसाला पाच ते दहा पाच ते सहा मिनिटं मी त्याला शिजवून घेईल आणि शिजल्यानंतर मग मी तुम्हाला दाखवेन. मसाला आपला मगाशी जो शिजायला घातला होता तो आता शिजला आहे. टॅमॅटो, कांदा, काजू आणि क लाल मिरची हे टाकून आपण असा आपला मसाला शिजून घेतलेला आहे. आलं आणि लसूण हे सुद्धा त्यात घातलेलं आहे. आता आपण हा मसाला सगळा मिक्सरमधनं बारीक करून घ्या. मी ते शिजवून थोडंसं थंड करून घेतले. आता त्याला मी मिक्सरला लावून बारीक करून घेते. आपल्याला बारीक अशी स्मूथ त्याची पेस्ट करून घ्यायची आहे. थोडं गरमच आहे पण ठीक आहे. आता आपण दुसरा पण बारीक करून घेऊया. हा राहिलेला तो पण बारीक करून घेऊया. हा बारीक करून झालाय तो पण मी बारीक करून घेते. झाली आपली पेस्ट करून मसाल्याची. पहा कशी बारीक केली, एकदम स्मूथ अशी झाली आहे. पहा अशी बारीक पेस्ट आपल्याला करून घ्यायची. आता आपण पनीरची भाजी करायला सुरुवात करूया. आणि हो, मी पनीर ते फ्राय करून घेणार नाहीये, कारण पनीर फ्राय केलं ना की मग त्यास वातडल्यासारखं होतं आणि भाजीमधनं खायला सुद्धा तेवढं खास लागत नाही. त्यामुळे पनीर आपण तसंच ठेवणार आहे, तसंच भाजीत घालणार आहे. आता आपण तेल घालून घेऊया. चमचा माझा छोटा आहे तेलाचा, त्यामुळे मी तीन तीन साडेतीन चमचे तेल इथं घालणार आहे. खूप मोठा नाही आहे काय, छोटा आहे.
अशा पद्धतीने तुम्ही पनीरची भाजी नक्कीच करून पहा. हॉटेलची पनीरची भाजी खायला विसरताल तुम्ही आणि घरू घरी करून खाताल अशी पनीरची भाजी इतकी छान होते. तर आता आपलं तेल तापलेलं आहे, तर आपण इथे जिरे घालून घेऊया. एक चमचा मी जिरे घालते. आपले जिरे तडतडलेच. आता त्याच्यामध्ये मी हा बारीक केलेला मसाला आपला घालून घेते. तेल तापल्यामुळे ना काय चांगलं तडतड तडतड माझ्या अंगावरती उडालं. हा मसाला आपण शिजून घेतलेला असतो, त्यामुळे ह्याचा कच्चापणा गेलेला असतो. मग आपण ह्याला आता दोन तीन मिनिटं छान असं परतून घेऊ आणि सगळे मसाले पण त्यात आपण घालून घेऊ. लईच फटफट उडायला लागले बाबा. हे भांड्यात राहिलेला मसाला वाया नाही घालवायचा आपल्याला, थोडंसं पाणी टाकून ते मिसळून आपण पनीरच्या भाजीमध्ये टाकणार आहोत. मसाला सगळा गॅसवरती फटफट फटफट उडतोय, सगळा गॅसच्या बाहेर दिसत असेल काय, सगळा गॅसच्या बाहेर टिपके टिपके उडाले ते. अरे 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 काय चाललंय हे? तो मसाला शिजतोय ना, म्हणजे त्याला उकळी येते ना, तस तसा तो बाहेर पडतोय. तुम्हाला दिसत असेल वर असे त्या थेंब थेंब असे वर येतात ते, असे पटक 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 मग हातावर पण येतात ते. तर आता मसाला शिजत असतानाच आपण आपले बाकीचे मसालेही त्यात आपण घालून घेऊया. आपण ऑलरेडी मसाला पहिला शिजून घेतलेला आहे, टॅमॅटो कांदा, त्यामुळे त्याला कच्चापणा लागत नाही. मी तुम्हाला अगोदरच सांगितलं होतं, पण तरी आपण परतता परतता सगळ्या जिन्नस त्याच्यामध्ये घालत जाणार आहे. जरा मी हे थोडंसं हे करून घेते, ते खूपच उडाले गॅसवर, कसं तरी वाटतंय विचित्र ते. <laughs> तर ठीक आहे. आता मी पहिलं काय करते, ह्यात थोडीशी हळद घालून घेते. थोडीशी, जास्त हळद घालणार नाही मी, एकदम थोडीशी घालणार आहे. थोडी हळद घातली आहे. चवीनुसार आपण मीठ घालायचं आहे आपल्या अंदाजाने.
आणि मी इथं मिरची पावडर मुद्दामून आहे ना कलरची घेतलेली आहे, तिखट नाही घेतलेली, कारण जास्त तिखट वगैरे ही भाजी एवढी चांगली लागत नाही, त्यामुळे मी तिखट नाही घेतलेली. आणि थोडीशी चार दाणे साखर, म्हणजे एकदम किंचित अशी, खूप किंचित, म्हणजे आपल्या भाजीची टेस्ट वाढावी, लज्जत वाढावी म्हणून एकदम थोडी, याच्यापेक्षाही कमी टाकणार आहे गाईज. हा बघा, थोडीशी साखर. मसाल्याचा वास छान येतोय. आता आपण त्यात आपले बाकीचे मसाले घालून घेऊया. आता मी धना पावडर घालतेय, एक चमचा धना पावडर घालते. त्याच्यानंतर ना आपला गरम मसाला, हा गरम मसाला मगाशी मी सांगितले तुम्हाला की आम्ही घरीच करते, सगळे अख्खे मसाले भाजून घेते आणि मग त्याची पावडर करून ठेवते. आणि हे आपण कुठल्याही भाजीमध्ये वापरू शकतो, छान लागते. तर आता मी गरम मसाला पावडर टाकली आहे. आता मी आपला काश्मीरी लाल मिरची पावडर कलरवाली ती दोन चमचे टाकतेय. ही दोन चमचेच घेतली होती मी बरोबर अंदाजाने, तर मी आता ती सगळी घालून देते. याने भाजी तिखट नाही होणार, पण कलर छान येणार. दिसत असेल तुम्हाला गाईज कलर छान आलाय असा लाल लाल असा कलर, लांबून एवढा दाखवते मी तरी पण छान कलर आला मस्त असा. आता आपण त्याच्यामध्ये आपला किचन किंग मसाला एक चमचा घालून घेते. हा पण मी मगाशी एक चमचाच घेतला होता, त्यामुळे तो पूर्ण घातलाय. आणि पनीर मसाला दोन चमचा आहे, तो पण घालून घेते. आणि कस्तुरी मेथी आपण नंतर घालणार आहोत. अरे हे खूपच उडतंय, मस्त वास येतोय असा मसाल्यांचा, छान वास येतोय गाईज. नक्की करा, तुम्ही हॉटेलमधली पण भाजी खायला विसरताल, इतकी छान भाजी होते ही. कांदा, टोमॅटो, काजू, काश्मीरी लाल मिरची आणि आपण कच्च्या कांद्याची पेस्ट, कच्च्या टोमॅटोची पेस्ट टाकतो ना, तेव्हा जरा थोडीशी भाजीला चव वेगळी येते. आणि हे जे टोमॅटो कांदा आपण शिजून वगैरे घेतो ना, तर त्याची टेस्ट वेगळी लागते. तुम्ही नक्की ट्राय करा. आपला मसाला असा छान त्याला साईडने असं तेल सुटलंय, पाहू शकता तुम्ही. हे पहा, आता आपण इथे आपलं पनीर घालून घेऊया.
हे पहा, मस्त. आता आपण मी सांगितलं ना की मी पनीर फ्राय नाही केलं, ते तसंच टाकणार आहे मी. खूप छान लागतं, तुम्ही करून पहा. पनीर तळायची आवश्यकता नाही आहे. मी सगळं पनीर त्यात घातलं आहे आणि आता मी त्याला हलवणार नाही जास्त, कारण हलवलं ना की पनीर जरा तुटेल, त्यामुळे मी जास्त हलवणार नाही आहे. आता मी जे काही पाणी आहे त्याच्यात घालून घेणार आहे आपलं मसाल्याचं मगाशी राहिलेलं पाणी मिक्सरच्या भांड्यातलं. आपण अंदाजाने ही जा भाजी जास्त पातळ जास्त घट्ट म्हणजे अशी मध्यम ह्याने करायची आहे आपल्याला. हे पहा, मस्त अशी दाटसर आपल्याला करायची आहे. खूपच छान वास येतोय. पाणी वगैरे मी घालून घेतलं आहे, मला जेवढं लागतं ते. अजून थोडंसं पाणी घालून घेते आणि गॅस बारीक करते, कारण भाजी आपली उकळायला चालू झाली आहे. आता मी त्यात कस्तुरी मेथी घालून घेते. थोडीशी कस्तुरी मेथी घातली आहे मी. कस्तुरी मेथीने कसं चव भारी येते. आणि एक हे माझ्याकडं फ्रेश दुधाची क्रीम होती म्हणून मी ती घेतली. ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायची असेल तर घाला, नसेल घालायची तर नका घालू, तसं काही नाही आहे. माझ्याकडं होती म्हणून मी घेतली आणि आता मी ती दोन चमचे त्यात घालते. हे पहा, झाली आहे गाईज आपली पनीरची भाजी, छान उकळली आहे. पाहू शकता तुम्ही, भाजीचा कलर पण खूप छान आलेला आहे. तर गाईज माझी रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.